गेली अकरा दिवस झाले सगळीकडं उत्साहाचं वातावरण होतं आणि आज लाडक्या बाप्पाचं विसर्जन आहे. मी आता सध्या आसना नदीवरती आहे आणि या ठिकाणी कृत्रिम तलावाचं या ठिकाणी विसर्जनासाठी अ, केलेलं आहे. माझ्यासोबत काही अ, भाविक भक्त आहेत, म्हणजे की ज्यांनी विसर्जनासाठी आपली मूर्ती घेऊन येत आहेत. गेली अकरा दिवस झाले अ, उत्साहात अ, दिवस गेलेत. काय सांगाल, आज बाप्पाचं विसर्जन करतायत?
गेली अकरा दिवस ब म्हणजे एक समाजामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम होतं, समाजामध्ये एक एकोप्याचं जे संदेश दिला जातो. लोकमान्य टिळकांनी जे गणेशोत्सव सुरू केला होता त्यामध्ये खरंच आज एवढं एकोपा निर्माण झालेला आहे आणि एवढं उत्साहाचं वातावरण होतं. गेली अकरा दिवस विविध प्रकारे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम होते, त्यामध्ये खूप आनंद आणि एकोपा पाहायला मिळाला. आणि आज जड अंतःकरणाने बाप्पाचा निरोप द्यायला सर्वजण इथे जमलेले आहेत आणि आपल्या महानगरपालिकेने खूप चांगल्या प्रकारे कृत्रिम तलाव बनवलेला आहे. तर आज विसर्जनासाठी खूप उत्साहाने भाविक आलेले आहेत आणि ते नियमाचं पालन करताना दिसत आहेत आपल्याला.
अ, नक्कीच एकंदर अ, सगळ्या लोकांमध्ये एकंदर या अकराव्या दिवशी ब- बाप्पाचं विसर्जन करत असताना अ, मनामधल्या भावना ज्या व्यक्त करत असताना अतिशय जड अंतकरणाने लोक बोलत आहेत. या ठिकाणी मी आसना नदीवरती आहे. एकंदर मोठ्या प्रमाणामध्ये इथं गर्दी झालेली पाहायला मिळते. कृत्रिमरित्या तलाव तयार करण्यात आलेला आहे महापालिकेने आणि या तलावामध्ये लाडक्या बाप्पाचं या ठिकाणी विसर्जन करताना लोक भरभरून अ, गर्दी करतायत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या विसर्जनाच्या दिवशी जड अंतकरणाने लोक आपल्या भावना व्यक्त करतायत. कॅमेरा पर्सन जयसह मी नितीन नरवाडे, bola nanded.